Shree swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये धनतेरस म्हणजेच धनत्रयोदशी दिवशी कोणते पाच उपाय केल्यानंतर आपल्याला धनलाभ होऊ शकतो याची माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काही उपाय आहेत जे केल्याने लक्ष्मी आणि कुबेराचा आशीर्वाद प्राप्त होईल असे सांगितले जाते. धनत्रयोदशीच्या निमित्ताने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहावा यासाठी पाच सोपे उपाय सांगितले आहेत. हे उपाय कोणते आहेत ते आता आपण पाहूया. भारतातच नाही तर जगातील अनेक भागांमध्ये दिवाळीचा सण हा गेल्या काही वर्षात मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. सतरा ऑक्टोबर रोजी वसुबारस असून अठरा ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी आहे. या दिवशी धनधान्याची पूजा केली जाते आणि भरभराटीची कामना केली जाते. लक्ष्मी म्हणजेच संपत्ती, त्यामुळे या दिवशी सोन्या नाण्याची पूजा केली जाते. व्यापारी वर्ग हिशोबाच्या वह्यांची पूजा करतात. पुढील दिवाळीपर्यंत खर्च कमी आणि आवक जास्त व्हावी तसेच धनामध्ये भर पडावी अशी प्रार्थना करत असतात. या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा केल्यास, तिची मनोभावे प्रार्थना केल्यास तेरा पट अधिक लाभ होतो असे मानले जाते. काही उपाय आहेत जे केल्याने लक्ष्मी आणि कुबेरांचा आशीर्वाद प्राप्त होईल असे सांगितले जाते. धनत्रयोदशीच्या निमित्ताने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहावा यासाठी हे उपाय तुम्हीही नक्की करून पहा. हिंदू प्रथा, परंपरा आणि मान्यतेनुसार धनत्रयोदशीला घरामध्ये प्रदोष काळात तेरा दिवे प्रज्वलित करावेत. तसेच देवासमोर दिवा लावत असताना दिवे अथवा पणत्या प्रज्वलित करून घराच्या प्रत्येक कोपऱ्यात ठेवावे, जेणेकरून घरातील अंधार दूर होईल. यानंतर दुसरा उपाय, असे मानले जाते की धनत्रयोदशीला प्रदोष काळात पूजा करण्यासाठी लक्ष्मी मातेची आणि गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो आपण घेणार असू तो त्याच दिवशी खरेदी करणे लाभदायक मानले जाते. मात्र एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, ही प्रतिमा मातीची किंवा धातूची असावी. प्लास्टिकची प्रतिमा अथवा मूर्ती घेऊ नये. यानंतर तिसरा उपाय, धनत्रयोदशीला धन्वंतरीचीही पूजा केली जाते. असे मानले जाते की अमृत मंथनातून ज्या चौदा रत्नांचा जन्म झाला त्यामध्ये भगवान धन्वंतरीचाही समावेश होता. धन्वंतरीची पूजा करत असताना ओम नमो भगवते धन्वंतराय विष्णुरूपाय नमो नमः या मंत्राचा जप करणे लाभदायी ठरते. धन्वंतरीची पूजा करत असताना लवंग अर्पण केल्याने सुखसमृद्धी वाढते आणि पैशांची चणचण कमी होते. यानंतर चौथा उपाय, धनत्रयोदशीला लक्ष्मी माता आणि धन्वंतरीप्रमाणेच कुबेराचीही पूजा केली जाते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. त्यामुळे धनत्रयोदशीला उत्तरेच्या दिशेला कुबेराची प्रतिमा ठेवावी आणि त्याच समोर तुपाचा दिवा लावावा. कुबेराला आवाहन करण्यासाठी ओम यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेराय प्रचोदयातचा जप करावा. यानंतर पाचवा उपाय, अशी मान्यता आहे की धनत्रयोदशीला कवड्या, गुंजाच्या बिया आणि नारळ घरी आणणे शुभ मानले जाते. कवड्या घरातील धनासोबत ठेवल्यास धनामध्ये वृद्धी होते असा समज आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये धनतेरसच्या दिवशी कोणते पाच गोष्टींचे उपाय आपण केले पाहिजे याची माहिती घेतली आहे. हे उपाय तुम्ही जर केले तर इतके धन मिळेल की तुम्हाला ठेवायलाही जागा पुरणार नाही. अशा पद्धतीने धनत्रयोदशी कोणते उपाय केले पाहिजेत आणि हे उपाय कोणते याची सविस्तर माहिती मी तुम्हाला दिली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.